गोवा राज्य शिवजयंती उत्सव समितीतर्फे बुधवारी म्हापशात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या मान्यवरांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमास म्हापशाचे नगरसेवक संदीप फळारी, शिवसेनेचे माजी गोवा राज्यप्रमुख रमेश नाईक, जयेश थळी आदी मान्यवर उपस्थित होते.
महादेव हर हर जय भवानी जय शिवाजी.
त्यावेळेला राजांना कळलं होतं की समुद्रावर ज्याची सत्ता तोच राज्य करू शकणार. त्यामुळे त्यावेळेचं पहिलं आरमार किंवा नौदल त्यांनी स्थापन केलं. कान्होजी आंग्रेसारखे त्याचे ॲडमिरल होते त्यावेळेचे. जे परकीय परकीय सत्ता ज्यांनी इकडे आपला जम बसवायला प्रयत्न केला त्यावेळेला, मग ते पोर्तुगीज, डच, स्पॅनिश, ब्रिटिश सगळ्यांवरती त्यांचा भयंकर वकब होता आणि ते सगळे त्यांना घाबरून असायचे. त्यावेळेला दारुगोळा बनवायचे अनेक कारखाने त्यांनी सुरू केले. असा दूरदृष्टी असलेला नेता आणि त्यांच्या पावन स्पर्शाने ही गोमंत भूमी त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. सप्तकोटेश्वरच्या नार्वेच्या सप्तकोटेश्वरला त्यांनी जीर्णोद्धार केलेला आहे मंदिराचा. आणि मला काहीच शंका नाही की त्यांना आणखीन थोडंसं आयुष्य जर लाभलं असतं तर एकोणीसशे एकसष्ट पर्यंत गोव्याला मुक्तीची वाट बघावी लागली नसती.
वक्ते आहा ते हेच्या बद्दल उलयतले. हांव चड काय हें करनासतना जे आयज हेंच्यांनी जे आमचे म्हापशान जे बऱ्या पैकी सामाजीक क्षेत्रान जे कार्य केल्लें आहा, जावं आपले कलेच्या माध्यमांसून काम केल्लें आहा, थोडे सोशल माध्यमांसून काम केल्लें आहा, दोतोरांनी बऱ्या पैकी आपल्या डॉक्टर के पेशेच्या माध्यमांसून काम केलें आहा, तेंचो आयज खरेंच ह्या सत्कार सोहळ्याच्या जे आयोजक आहा तेंच्यांनी बरे पैकी हें करून तेंचे आयज हांगा सत्कार केल्लो आहा, तेंच्या कार्याची पावती तांकां दिल्ली आहा, म्हणून तेंचे हांव पयलीं आयोजकांचें अभिनंदन करता.
जरी शिवसेना ही राजकीय पक्ष असला तरीही राजकीय पक्षाप्रमाणे कार्य न करता हिंदुत्वासाठी जे काही संघटक घड झटतील किंवा ज्या संघटना हिंदुत्वासाठी कार्य करतील त्यांच्या मागे शिवसेना खंबीरपणे उभी राहणार आहे, सर्व राजकारण विसरून. त्यामुळे आजपासून आमचा संकल्प आहे की आम्ही प्रत्येक गावागावात जाणार आहे आणि शिवसेना आणि त्याचा उद्देश आणि जी आपली जी तरुण पिढी आहे त्यांच्यापर्यंत हे शिवाजी महाराजांचे विचार चालवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
आहे. त्यामुळे ते आमचे राजा असल्यामुळे आम्ही देवासारखे त्यांना पूजतो, आम्ही त्यांची रयत आहोत. त्यामुळे अशा तऱ्हेचा प्रश्न किंवा आक्षेप इथे जर कोण काढत असेल तर त्याला प्रत्युत्तर आम्ही सर्वजण एकत्रितरित्या देणारच आहोत, याबद्दल दुमत नाही.
दुसरा एक भाग याविषयी समजून घेतला पाहिजे की इथं पुरती ही गोष्ट मर्यादित नाही, तर संपूर्ण जगभरात आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अशा तऱ्हेचे लढवय्ये म्हणून छत्रपतींचा उल्लेख आहे. जगभरात ज्या अनेक प्रमुख लढाई आहेत त्यापैकी अनेक लढाईंमध्ये पहिल्या दहा लढाईंमध्ये छत्रपती शिवरायांच्या लढाईंचा उल्लेख आहे. या दृष्टीने आपण समजून घेऊया की काही मोजके मावळे घेऊन, फक्त शंभर मावळे घेऊन एक लाख फौज, आज सर्जिकल स्ट्राईक सर्जिकल स्ट्राईक म्हणून बोललं जातं, तर हा एक सर्जिकल स्ट्राईक होता, शाहिस्ते खानावर केला होता तो. मोजक्या मावळ्यांना घेऊन एकही मावळा न गमावता एक लाख सैन्याला पराभूत करून तिथं शाहिस्ते खानाला पळून लावलेले आहे. तो काही साधा लढवय्या नव्हता, मोठा सरदार होता. प्रति औरंगजेब त्याला म्हटलं जात होतं. अशाला धूळ चारलेले आहे. अशा तऱ्हेने छत्रपतींनी दाखवून दिलेला आहे. जो आदर्श आपण पण घेतला पाहिजे की शक्ती बरोबर आपण युक्ती पण वापरतो की काय. ही रणनीती जगभरातील अन्य अनेक देशांनी अभ्यास केली आहे आणि त्यांची यंत्रणा पण वापरत आहेत.